महारुद्र हनुमान की जय.
जय.
मनोजम मारुतुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठतम वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
शरण प्रपद्ये.
आज असणारा चैत्र महिन्याची पौर्णिमा आहे आणि चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला असणारा काय झालेला आहे तर आपला हनुमंतरायाचा जन्म झालेला आहे. आणि तो जन्म कसा झालेला आहे, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. तर ऋषिमुख पर्वतावर असणारं अंजनी माता तपश्चर्या करत बसलेल्या होत्या आणि तपश्चर्या करणं आणि तपश्चर्याला असणारा भगवान प्रसन्न होणं म्हणजे आपल्या अंतकरणातून असणारा अशी तपश्चर्या आमच्या अंजनी माता करत होत्या. आणि तिकडं असणारा दशरथ राजाच्या घरी कामेष्टी वेगणं यज्ञ चालू होता आणि त्या कामेष्टी यज्ञामधून पायस असणारं फळ असणारं आलेलं आहे आणि त्या फळाची असणारी वाटणी झालेली आहे. आणि कैकेयी माता असणारी थोडेसं फळ खाण्यास विलंब लावला आणि तो फळ असणारा घारणीनं असणारं उचललं आणि त्या घारणीनं असणारं काय केलं, अंजनी माता ऋषिमुख पर्वतावर बसलेल्या होत्या त्या ठिकाणी आणून फळ असणारं त्या अंजनी मातेच्या ओटीमध्ये टाकलेलं आहे आणि ती फळ खाल्लेलं आहे अंजनी मातेनं. आणि त्या फळाचा असणारा प्रताप असणारा आज चैत्र महिन्यामध्ये जी पौर्णिमा आलेली आहे मंगळवारी, त्या पौर्णिमेला असणारा हा हनुमंतरायाचा जन्म झालेला आहे. आणि जन्म झाल्यानंतर हनुमंतराय असणारे कसे आहेत तर बुद्धिमत्ता वरिष्ठतम, बुद्धी असणारे हनुमंतरायाची कशी वरिष्ठ आहे आणि हनुमंतराय असणारे एवढे महापराक्रमी आहेत. आणि हनुमंतराय जन्मले आणि जन्मल्यानंतर त्यांना असणारी भूक लागलेली हनुमंतरायाला आणि भूक अस लागला असताना त्याने मातेला विचारतात, आई असणार मला भूक लागली आहे, मी काय खाऊ? आणि ती सुर्वे असणारा समोर दिसू लागलेला आहे आणि सुर्व्याला असणारं ते खाण्यासाठी धावतात, फळ म्हणून समजून त्यांनी सुर्व्याला धावतात आणि त्याच्यावर भूक लागली असं मातेला सांगतात. आणि मातेचं सुद्धा असणारं पुण्य लागतं बरं का, पुत्रप्राप्तीसाठी आईचं सुद्धा पुण्य लागतं. आणि आमच्या हनुमंतराय कसे आहेत, वातात्मजम, वाऱ्यापेक्षा सुद्धा वेग त्यांच्या बुद्धीचा अतिश्रेष्ठ आहे. आणि त्या हनुमंतरायाचा कितीही पाप असलं, काही जरी विघ्न असलं तर हनुमंतरायाचं नाम घेतल्याबरोबर नाहीसं होतं.
म्हणून हनुमंतरायाचा अतिशय कधीही कुठेही पराजय झालेला नाही. आणि बुद्धीमध्ये असणारा सतत असणारं काय आहे रे, रामचंद्र प्रभूचं चिंतन आहे बघा. सतत आपणाला सतत जर भगवंताचं चिंतन केल्याशिवाय आपणाला सहाय्य नाही. आणि हनुमंतराय असणारे दास्यत्व भक्ती असणारे त्यांनी केलेली आहे. आणि ती दास्यत्व भक्तीमध्ये नुसतं दास्यत्व भक्ती मी दास्य आहे म्हणून चालतं का, चालणार नाही. तर दास्यत्व भक्ती कशी केली पाहिजे, त्याच्या ठिकाणी आळस तर कसलाच हनुमंतरायाच्या ठिकाणी नव्हता. आणि काम सांगितल्याबरोबर त्यांनी असणारे लगेच असणारे ते काम करत होते. आणि हनुमंतरायाचा इतका पराक्रम कधीही कुठल्याही शक्तीने त्यांनी कधीच पराजय कधीच त्यांचा कानाला कुणाच्या ऐकायला आला नाही. असं असणारे महा हनुमंत महाबळी दाडे जाळी रावणाची दाढी असे असणारा हनुमंतराय. आणि एखाद्या माणसाच्या मागं जर काही विघ्न आलं, काही शनी मंगळ जर आलं तर हनुमंतरायाचं असणारं चिंतन केल्यानंतर नाहीसं होतं. हनुमंतरायाला मारुतीला बाई देवा लाविते मी कवा बवा, विघ्न टाळीतो जवा तवा, असा असणारा आमच्या हनुमंतराय आहेत. आणि विघ्नाचं तर त्याच्या पुढे वारच नाही. असे असणारे हनुमंतरायाच्या भक्ताला सुद्धा असणारं त्या ह्याचं वार लागणार नाही. म्हणून असणार आमचे हनुमंतराय अतिशय बलाढ्य आणि बुद्धिमंत आहेत. आणि हनुमंतरायाच्या बुद्धीचा पारावार नाही बरं का. आणि हनुमंतरायाने काय केलं बाबा, जन्मामध्ये आपल्याला प्रत्येकाला जीवनामध्ये येऊन काय करायचं तर आपल्याला फक्त असणारं फक्त काय करायचं आहे, भगवंत आपलासा करून घ्यायचे आहे. आणि अनेक केले पाटांतर वर्म राहिले दूर, तसं वर्म धरून आमच्या हनुमंतरायानं भक्ती केली. आणि रामचंद्र प्रभू, सीतामाता आणि लक्ष्मण यांनी हृदयात साठवून ठेवले. आणि ती हृदयात देव साठवण्यासाठी काय केलं पाहिजे तर लिंता गर्व अभिमान सोडून असणारं दास्यत्व ही आमच्या हनुमंतरायाने केली बरं का. आणि ह्या हनुमंतरायाचं नाव घेताना हनुमंतराय रुद्र अकरावा तो असं शिबल भीमा अंगीकार करती दासत्व रामा, असा असणारा हनुमंतरायानं दासत्व असणारा हा रामचंद्र प्रभूचं केलेला आहे. आणि तो दासत्व करून असणारा भगवंत आपल्या हृदयामध्ये साठवलेला आहे. आणि तो साठवलेला आहे का अगोदरच भगवंत हृदयात आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे असं ज्ञानेश्वर माऊली सुद्धा एक ठिकाणी म्हणतात. तैसा हृदयामध्ये रामो असता सर्व सुखाशी आरामो, भ्रांताशी कामो विषयावरी. तर ही असणारा हनुमंतरायाने सांगितल्याप्रमाणे तर हनुमंतराय म्हणजे आता ही आपलं कथाभाग रूपक झालेला आहे. थोडंसं आपल्याला अध्यात्माकडे वळायचं आहे. बा हनुमंतराय म्हणजे कोण आहेत, हनुमंतरायाची शेपटी धरून हनुमंतरायाचं दासत्व केल्याशिवाय रामचंद्र प्रभूची आपल्याला भेट होणार नाही. तर हनुमंतराय म्हणजे आपल्या शरीरामध्ये कोण आहे, तर वातात्मजम म्हणजे वारा जी आहे ती असणार वास्तव्य प्रत्येकाच्या ठिकाणी हनुमंतरायाचं आहे. तर ती कोणतं वास्तव्य आहे, तर आता आजपाजपणे उलट प्राणाचा तेथे मनाचा निर्धार असे. हा असणारा हनुमंतरायाचं वास्तव्य आहे. कोंडू कोंडू धरीन जीव देहे बहावे पूजिन. मग हा असणारं दास्यत्व हनुमंतरायाचं आपल्याकडे असलं तर आपणाला रामचंद्र प्रभूची भेट होणार आहे. नाही तर कितीही पाठांतर करा, कितीही तीर्थव्रत करा, कितीही टाळ फोडा, पण आपणाला असणारा रामचंद्र प्रभूचं दर्शन होणार नाही. अगोदर असणारा आपणाला दास्यत्व हनुमंतरायाचं करावं लागेल. हनुमंतराय हे संत आहेत आणि रामचंद्र प्रभू हे भगवंत आहेत. भगवंताकडे जाण्यासाठी दास्यत्व आपणाला हनुमंतरायाचं करावं लागेल. हनुमंतरायाचं आपण कितीही बोललो तरी कमीच आहे. असा भक्त आणि असा देव ह्याचं वर्णन करण्यास कसलंच विघ्न, शनी, बाधा काहीच होणार नाही हनुमंतरायाच्या भक्ताला. आणि हनुमंतरायाचं एवढं वैशिष्ट्य आहे. हनुमंतरायाला आपण शरण गेल्यानंतर त्यांनी आपला अंगीकार करून जर आपणाला आशीर्वाद दिला तर आपणाला काहीच कसलंच विघ्न आपणाला स्पर्श करणार नाही. पण आपण कसं आशीर्वाद घ्यावा लागेल किंवा आपण मनामध्ये असणार एकदम निर्मळ आणि निर्मळ झाल्यानंतर तो हनुमंतरायाची भेट होती आणि हनुमंतरायाची भेट झाल्यानंतर रामचंद्र प्रभूची भेट होती. ज्याप्रमाणे स्वतःची छाती फाडून रामसीताचं दर्शन करून दिलं त्याप्रमाणे आपण सुद्धा सर्व श्रोते मंडळींना असणार हनुमंतरायाचं दास्यत्व करून दास्य भक्तीचा विचार घेऊन आपण सुद्धा त्याप्रमाणे सगळ्यात शरणागती म्हणजे भगवंताला शरण जाणं हीच आपल्या आद्य कर्तव्य आहे. म्हणून आपण हनुमंतरायाला शरण जाऊन रामचंद्र प्रभूची भेट घेणं हीच आपल्या जीवनामध्ये कृतार्थ होण्याचा मार्ग आहे. अनेक वर्म करून काही उपयोग नाही. हनुमंतरायानं कुठल्याही गोष्टीचा आळस किंवा काहीच केलं नाही. हनुमंतरायाचा पराक्रम जर किती सांगायचा म्हणला तुम्हाला तरी हनुमंतरायाने किती पराक्रम केला, किती ठिकाणी केला. त्यांनी असणारे एवढा समुद्र ओलांडून असणारा त्यांनी लंकेमध्ये गेले आणि लंकेमध्ये गेला असताना त्यांनी रावणाची दशा केली. आणि असं प्रत्येक गोष्टीचं असणारं बळ हनुमंतरायाने सांगितलं त्यांना. जी माणसाला एक एकदा शकून अपशकून होतात त्यावेळेसच हनुमंतरायाने ज्यावेळेस लंकेत गेले त्या दिवशीच रावणाला सांगितलं, बाबा तुझा पराजय आहे. आणि हनुमंताचं नाव घेऊन जर कुणी कुठल्या कामाला गेलं तर त्याचा पराजय कधीच होणार नाही. असं हनुमंतरायाचा शरण जाऊन आपण भक्ती केली पाहिजे आणि हनुमंतरायाची सेवा अंतकरणातून केली पाहिजे. हनुमंतराय हे आपणाला भक्त आहेत आणि देवाकडे जाण्याचा मार्ग सांगणारे ते दास्यत्व भक्ती हनुमंतरायाने केली. तशा पद्धतीने तुम्ही आम्ही करू आणि हनुमंतरायाला शरण जाऊ. आज असणारा हनुमंत जन्म मारुती जन्माचा दिवस आहे आणि ह्याच्यासाठी मी दोन शब्द बोललेले आहेत. जर काही चुकीचे असतील तर माझ्या बुद्धीचा दोष आहे, जी काही चांगले असतील तर माझ्या सद्गुरूची कृपा आहे आणि चांगले असतील तर तुम्ही स्वीकार करा. बोला पुंडलिक गौरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय.